माझं नाव कार्तिकी अरुण जागमते. माझ्या शाळेचे नाव स्वर्गीय देवराव पाटील माध्यमिक विद्यालय, Mangrul. मी इयत्ता 10वीमध्ये शिकते. तालुका जिल्हा Yavatmal.
माझं नाव श्रद्धा मनोज इंगळे. माझ्या शाळेचं नाव स्व. देवराव पाटील उच्च माध्यमिक शाळा, तालुका जिल्हा Yavatmal.
माझं नाव करण उमेश धुर्वे. माझ्या शाळेचं नाव स्वर्गीय देवराव पाटील माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय Mangrul, वर्ग 10वा.
विकसित भारत मिशन अंतर्गत आम्ही पानापासून पत्रावळी बनविणे या थीमवर काम करत आहे.
हल्ली सदा समारंभामध्ये प्लास्टिक पत्रावळीचा खूप उपयोग होतो, तर ते उपयोग आपल्या आरोग्यासाठी खूप हानिकारक आहे.
हल्ली पानाच्या पातळवाडी करत असताना स्थानिक वृक्षापासून, उदाहरणार्थ पळस, मोह, गुळगुळी अशा यांचा वापर केला जातो. याला आयुर्वेदामध्ये अनन्य साधारण महत्त्व आहे. याशिवाय यांना पात्रवडे किंवा ड्रोनची वाल्हेवाट लावण्यासाठी सोयीस्कर पडते.
हा व्यवसाय स्थानिक रोजगाराला चालना देणारा आहे. यामध्ये कुटुंबातील लहानपासून तर मोठ्यापर्यंत सर्व लोकांना रोजगार मिळते.
प्लास्टिक पत्रावळीत गरम अन्न पदार्थांना प्लास्टिकवर वितळून पोटात जाते व त्यामुळे कर्करोगाची शक्यता होऊ शकते.
यामुळे जैवविविधता टिकवून ठेवण्यासाठी फार मोठी मदत होते. स्थानिक लोकांना खूप म्हणजे वृक्षतोड मदत थांबवण्यासाठी येते. याशिवाय झाडांचे महत्त्व लक्षात आल्यामुळे झाडे लावा झाडे जगवा या संकल्पनेला खूप मोठा हातभार लागतो.
स्टॉप.